जालना आगारामध्ये एका वयोवृद्ध आईचे मंगळसूत्र, तीन साडेतीन तोळे अंदाजे सोन्याचे दागिने हे एका अज्ञात चोरट्याने चोरून नेले. अहो सात आठ मणी गाडीच्या खाली पडलेले आढळून आले. ही घटना सतत होत आहे. जालना डिव्हिजन येथून सदर बाजार पोलीस स्टेशनला वारंवार पत्र देऊनसुद्धा पोलीस प्रशासन हे कामगिरीवर गैरहजर राहतात. दोन महिन्या अगोदर आचारसंहिता लागण्या अगोदर दोन तीन महिन्या अगोदर तीन होमगार्ड, दोन कॉन्स्टेबल सतत उपस्थित राहायचे. आता एकही सुद्धा पोलीस कॉन्स्टेबल ड्युटीवर राहत नाही. त्याच्यामुळे ह्या अशा वारंवार चोऱ्या होत राहतात. ह्या चोऱ्या पोलीस प्रशासनाच्या कमी असल्यामुळे, ड्युटीवर नसल्यामुळे अशा घटना घडून येतात.